माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार भाग 10 अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. मागील भागावरनं पुढील भाग सुरू. भीष्म पितामह श्रीकृष्णाची स्तुती करतात. नाथ कृपा करा, जसे उभे आहात तसेच उभे राहा. स देव देवो भगवान प्रतीक्षताम कलेवरम यावदीदम हिनोम्य हम. भागवतातला पहिला स्कंदातला 9वा अध्यायातला 24वा श्लोक. कृष्णाला वाटले की मला बसा म्हणूनही म्हटले नाही. कृष्णाला वाटले की मला बसा म्हणूनही म्हटले नाही. पुंडलिकाची सेवा त्यावेळी कृष्णाला आठवली. पुंडलिकाची सेवा कृष्णाला आठवली. तुकोबाने एकदा पुंडलिकाला टोमणा मारला होता की माझा विठ्ठल तुझ्या दारावर आला असताना तू त्याला बसण्यासाठी आसनही दिले नाही. दररोज देवाची विनवणी करा की देवा माझा अंत गोड व्हावा म्हणून अंतकाळी तू माझ्याकडे ये. शरीरात शक्ती आहे तोपर्यंत खूप भक्ती करा, भगवंताला संतुष्ट करा. श्रीकृष्ण म्हणतात, पितामह ह्या धर्मराजाला वाटते की मीच या सर्वांना मारले, माझ्यामुळेच यांचा सर्वनाश झाला, त्याला शांती मिळेल असा उपदेश करा. भीष्म पितामह म्हणता, थांबा, धर्मराजाच्या शंकेचे निवारण मी मग करेन. माझ्या एका शंकेचे निवारण प्रथम करा. माझ्या एका प्रश्नाचे उत्तर प्रथम द्या. माझे जीवन पवित्र आहे, निष्पाप आहे, माझे मन पवित्र, माझी सर्व इंद्रिये शुद्ध. मनातले ज्याला कळते त्यांना मी हा प्रश्न विचारित आहे. भीष्म म्हणतात, मी पाप केलेच नाही तर मला ही सजा की? मला बाणाच्या शयेवर का निजावे लागले? मला अतिशय वेदना का होत आहे? निष्पाप असताना मला हा दंड का? तेव्हा भगवान म्हणतात, हे पितामह, आपण कोणतेही पाप केले नाही ही गोष्ट खरी, म्हणूनच तर मी आपणास भेटायला आलो. तुम्ही कोणतेही पाप केले नाही तोपर्यंत तुमच्या डोळ्यादेखत पाप होताना तुम्ही पाहिले. आपण जे पाप पाहिले त्याचा हा परिणाम आहे, त्याचा हा दंड आपण भोगतात. कुणी पाप करताना आपण पाहिले तरी ते पापच घडते. कुणाच्या पापाचा विचार करणे पापच होय. कुणाचेही पाप पाहू नये, ऐकू नये, कुणाला सांगूही नये. भीष्म म्हणतात, मी कोणते पाप पाहिले तेच मला आठवत नाही. तेव्हा कृष्ण काय म्हणतात, पितामह आपण विसरला असाल तर मी विसरतो नाही, मी ईश्वर आहे, मला सर्व गोष्टींची आठवण ठेवावीच लागते. एकदा आपण सभेत असताना दुःशासनाने द्रौपदीला सभेत आणले होते. आपण त्यावेळी तेथेच होतात. द्रौपदी त्यावेळी तेथे म्हणाली होती की तुतात सर्व काही हरवलेला पती आपल्या पत्नीपणाला लावू शकत नाही. त्यावेळी दुर्योधन म्हणाला होता की मी दुर्योधनाचे अन्न खाल्ले आहे म्हणून माझी बुद्धी कुंठित झाली आहे. आपण चूप राहिलात, आठवते का? सभेत असे घोर पाप होत असताना आपणासारख्यांनी ते पाहत राहणे आपल्यासारख्या ज्ञात्याला शोभा देत नाही. द्रौपदीचा अपमान आपण उघड्या डोळ्याने पाहिला. द्रौपदीला तर वाटत होते आपणासारखे वडीलधारे ज्ञानी पुरुष सभेत असताना न्याय देतीलच. आपण द्विधा मनस्थितीत असल्याने चूप राहिलात, अन्यायाला रोखू शकला नाही. म्हणून निराश होऊन द्रौपदी मलाच हाक दिली. काय हाक दिली? हे कृष्णा द्वारका वासीन क्लासी यादव नंदन कौरवे परिभूतानां माम किम न जानासी केशव, किम न जानासी केशव. द्रौपदीची हाक ऐकून मी तेथे गुप्त रूपाने आलो होतो. मी सर्व काही पाहिले. दुशासन द्रौपदीची साडी ओढून राहिला होता. आपण फक्त पाहत राहिला होता. सभेत होणारा अन्याय आपण निमित्तपणे होऊ दिला. त्या पापाचा दंड आपण भोगत आहात. बघा, मी पाप केले नाही, मी पाप केले नाही आपण म्हणतो, परंतु पाप कशा प्रकारचं असतं हे सुद्धा पाहायला मिळालं की नाही आपल्याला. आता आपण सुद्धा आता लक्षात ठेवायला हवं. झालं वय ते झालं, पण आता यापुढे उर्वरित आयुष्यात सुद्धा आपण कसं वागायचं हे आपण धडा घेऊया. भीष्म पितामहांनी कृष्णाला वंदन केले. त्यांनी मग धर्मराजाला उपदेश केला. स्त्री धर्म, राजधर्म, मोक्षधर्म इत्यादी समस्यांचा महाभारतातील शांती पर्वात बोध आहे. आणि नंतर त्यांनी परमधर्म सांगितला. धर्मराजाने विचारले, सर्व धर्मापेक्षा कोणता धर्म आपणास श्रेष्ठ वाटतो? कोणाचा जप केल्याने जीव जन्म मरण रूपी संसारिक बंधनापासून मुक्त होतो? भीष्माचार्य म्हणाले, स्थावर जंगम रूप विश्वाचा स्वामी, ब्रह्मादी देवांचा देव, देशकाल वस्तूहून वेगळा, क्षराक्षरातून श्रेष्ठ अशा पुरुषोत्तमाच्या सहस्रनामाचा निरंतर तत्परतेने जप केल्याने मनुष्य सर्व दुःखापासून मुक्त होतो. विष्णू सहस्रनामाचा जप करणे हाच परमधर्म होय. शिवमय म्हणून विष्णू सहस्रनामाचा पाठ रोज करा. शिवाची स्तुती केल्याने ज्ञान मिळते, ज्ञानाने भक्ती दृढ होते. विष्णू भगवंताची स्तुती केल्याने पाप भस्म होते. सहस्रनामाचा पाठ केल्याने लल्लाटी लिहिलेला ब्रह्मलिखित लेखही बदलला जातो. जन्म मरणाच्या फेऱ्यातून जीव मुक्त होतो. भगवान शंकराचार्यांना विष्णू सहस्रनामाचा पाठ फार आवडत असे. त्यांनी सर्वप्रथम भाष्य विष्णू सहस्रनामावरच लिहिले. त्यांचा शेवटचा ग्रंथ आहे ब्रह्मसूत्रावरील भाष्य, शांकर भाष्य. नंतर मग त्यांची लेखणी खाली ठेवली त्यांनी.
विष्णू सहस्रनामाचा पाठ रोज 2 वेळा करा. 12 वर्ष असे केल्याने अवश्य फळ मिळेल. एकदा रात्री झोपण्यापूर्वी पाठ करा, यात दिव्य शक्ती आहे. ललाटी लिहिलेल्या लेखांना बदलण्याची यात शक्ती आहे. ते लेख पुसून काढण्याची शक्ती त्यात आहे. गरीब माणसाला विष्णू यज्ञ करणे कसे शक्य आहे? पण जर त्याने विष्णू सहस्रनामाचे 15,000 पाठ केले तर त्याला एका विष्णू यागाचे पुण्य मिळते. भोजनासारखाच भजनाचाही नियम केला पाहिजे. 12 वर्ष नियमपूर्वक सत्कर्म करा, मग अनुभव येईल. वाटेल ते काम असो, देवाचे भजन नियमित करा. ज्या परमेश्वराच्या कृपेने सुख मिळाले, पुत्र प्राप्ती झाली, त्या भगवंताची भक्ती वा स्मरण जर जीव करणार नाही तर त्यापेक्षा अधिक पाप ते कोणते? त्यानंतर भीष्मांनी देवाची स्तुती केली व म्हणाले, हे नाथ, मी आपले दर्शन रिकाम्या हाताने कसे करू? मी आपणाला काय अर्पण करू? भगवंत जीवाकडे धनसंपत्ती मागत नाही, तो तर मन बुद्धी मागतो. भीष्म पिता म्हणाले, मी माझे मन बुद्धी ही आपल्या चरणावर वाहतो. हा जीव मोठा कपटी आहे. एखादे संकट आले की हा रणछोडरायाचे दर्शन घ्यायला जातो. तेथे देवाला 11 रुपये भेट देऊन म्हणतो, हे नाथ, माझ्या भावावर कोर्टात दावा दाखल केला आहे, जरा लक्ष ठेवा, लक्ष ठेवा. म्हणण्याचा अर्थ असा आहे की देवाने त्याच्याबरोबर कोर्टात जावे. तो वकिलाला 300 रुपये देईल आणि देवाला मात्र 11 रुपयात समजावतो. बघा कसं वाटतंय तुम्हाला. भगवंत म्हणता, मी जर तर सर्व काही पाहतो, जाणतो, समजतो देखील. मी तर तुमच्या आज्यांचाही आजोबा आहे. लक्ष्मी जेव्हा देवाला विचारते की भगवान तुम्ही आपल्या भक्तांना दर्शन का देत नाही, तेव्हा भगवान उत्तर देता की दर्शनाच्या बदली ते काय मागतात ते तर पहा. देवाला तुम्ही आपले मन बुद्धी हृदय अर्पण करा. भीष्म पितामह स्तुती करता की देवा, एक वेळ फक्त म्हणा की मी तुमचा आहे. भक्तीनेच शांतिमय मृत्यू होऊ शकतो, जीवनाचे सार्थक होऊ शकते. ज्ञानावर विश्वास ठेवू नका. आत्मा शरीरातून वेगळा आहे, तो सर्व जाणतो, पण हा अनुभव सर्वांना येत नाही. दुःख होते तेव्हा देहाध्यास होतो. भक्तीने मंगलमय मृत्यू होतो. कित्येक वेळा ज्ञान मृत्यूला बिघडवते. भीष्म पितामह ज्ञानावर विश्वास ठेवीत नसत. ते भगवंतावर शरण गेले. ते देवाला म्हणतात की मी तुला शरण आलो. ते असे म्हणत नाही की मी ब्रह्मरूप आहे. ते तर म्हणतात की देवा मी तुझा आहे, मी तुला शरण आलो. कृष्ण टोमणा मारता की मी तुला आपला कसा म्हणू? तुम्ही तर अर्जुनावरही बाण सोडले. आपल्या भक्तावर सोडलेल्या बाणाचा विसर कसा पडेल?
भीष्माचार्य म्हणता की हे तर सर्व जग जाणते की माझे पांडवावर किती प्रेम, आपण ते जाणता. युद्धात माझे शरीर कौरवांकडून होते. पांडवावर मी बाण जरी सोडले तरी मनाने इच्छित होतो की पांडवांना जय मिळो, जयोस्तु पांडुपुत्रानाम अशी सदिच्छा व्यक्त करूनच मी बाण सोडत होतो. कृष्ण म्हणता, पितामह, आपण मनानेही पांडवाकडून नव्हता, कौरवांच्या सैन्यात राहून माझ्या पांडवांशी युद्ध केले. आपण तर सर्व मनाने पांडवांबरोबर होता, तर शरीराने पांडवाकडून का राहिला नाहीत? भीष्म म्हणता, हे प्रभो, मला त्यावेळी तुमच्या दर्शनाची इच्छा होती. आपण सर्व अर्जुनाच्या रथावर होता. मी विचार केला की मी जर पांडवाकडून राहीन तर समोरून आपले दर्शन कसा घेऊ शकेल. आपले सतत दर्शन व्हावे म्हणून मी पांडवांच्या विरुद्ध कौरवांच्या पक्षाला जाऊन मिळालो. मी पांडवांकडून असतो तर मला दर्शन नीट झाले नसते. किती सुंदर विचार आहे बघा. भीष्मस्तुती करतात. त्रिभुवन कमलम त्रिभुवन कमन तमाल वर्ण रविकर गौरव अंबरम दिदान वपुरत्नक कुलारुत्तान नाब्जम विजय सके रतिरस्तु मे न वद्याः. भागवतातला पहिला स्कंदातला 9वा अध्यायातला 33वा श्लोक. ज्याचे शरीर नीलतमाला असाप्रमाणे नील आहे, त्रिभुवन सुंदर, ज्याच्या कटीला सूर्य किरणाप्रमाणे झळकणारा पितांबर शोभत आहे, तोंडावर कमळासारखा छटा पसरल्या अशा अर्जुनासारख्या श्रीकृष्णावर माझी निष्कपट प्रीती असो. पार्थ सखे रतीर मम मास्तू अशा स्वरूप सुंदर पार्थसारथी श्रीकृष्णाला दररोज आपल्या सन्मुख ठेवा. इंद्रियारूपी घोड्यांना भगवंताच्या स्वाधीन करून द्या. शरीर रथ आहे, इंद्रिय घोडे. मी आपली निष्काम बुद्धी मन आपल्याला अर्पण करीत आहे. मतिरूप कल्पिता वितृष्णा, मन तर केवळ देवाला देण्याचीच वस्तू आहे, तरी जगात कुणी स्त्रीला मन देते, कुणी पुरुषाला मन देते. भगवंत म्हणतात तुम्ही आपले धन नव्हे मन मला द्या. भगवंताला धन नको, फक्त मन पाहिजे. कुठलंही कार्य करा, फक्त मनाने करा, नक्की प्रसन्नता वाटते, नक्की प्रसन्नता वाटते. मन मला द्या. भगवंताच्या युद्धाच्या वेळची रणांगणावरची भीष्माची विलक्षण मूर्ती आठवली. त्यांच्या मुखावर घामाचे थेंब झळकत होते. केसांच्या जटा घोड्यांच्या टापांनी उधळलेल्या धुळीने भरलेल्या तोंडावर लोळत होत्या. श्रीकृष्णाला वाटले भीष्म पितामह फारच समजदार आहेत, किती गोड बोलतायत. जीव देवाला जेव्हा काही अर्पण करतो तेव्हा देवाला मोठा संकोच वाटतो. सुंदर कवच धारण केलेल्या श्रीकृष्णाला माझे शरीर अंतकरण आत्मार्पण हो. भगवंताला विनवा की माझ्या शरीर रथावर आपण विराजमान व्हा. मनात असा भाव ठेवा की माझ्या शरीर रथावर द्वारकाधीश श्रीकृष्ण बसले आहेत. शरीररूपी इंद्रियाचे घोडे जर माझ्याकडून आवरले गेले नाहीत तर देवा ते तुम्ही ताब्यात घ्या. मी लगाम तुमच्या हाती दिली आहे. माझ्या इंद्रियांवर तुमचा ताबा असू द्या. माझा रथ निर्विघ्नपणे पार करा. प्रभूला शरण गेलेल्यानेच मरण मंगलमय होते. ते हे नाथ, आपण जगात माझी प्रतिष्ठा किती वाढवली, माझा केवढा सन्मान केला. माझी प्रतीक्षा खरी करण्यासाठी आपण आपली प्रतिज्ञा सोडून दिली. न धरी शस्त्र करी मी, अशी प्रतिज्ञा श्रीकृष्णाने महाभारताच्या युद्धाच्या वेळी केली होती. भीष्म म्हणाला, मी गंगापुत्र, मी तर असा लढेन की कृष्णाला अस्त्र शस्त्र धारण करावेच लागतील. मी त्यांना शस्त्र धारायलाच लावेन. भीष्माच्या बाणांनी अर्जुन बेशुद्ध झाला तरी भीष्म बाणाचा वर्षाव करीतच राहिले. कृष्णाला असे वाटले, असाच जर बाण वर्षाव चालू राहिला तर माझा अर्जुन मरून जाईल, महा अनर्थ घडेल, माझी प्रतिज्ञा मोडली तरी चालेल. श्रीकृष्णाने रथावरून उडी मारली. सिंहासारखी गर्जना करून रथाचे चाक हातात घेऊन ते भीष्मावर धावून गेले. भीष्माने त्याच वेळी रथावरून खाली उतरून श्रीकृष्णाला नमस्कार केला, त्याचा जय जयकार केला, जय जयकार केला. भक्ताची प्रतिष्ठा पूर्ण करण्यासाठी भगवंत आपली प्रतिज्ञा मोडून टाकतात. देवाची ही एक लीला आहे. भगवंत भक्ताचा पूर्ण सन्मान करतो. त्यांना वाटत असते की भलेही माझा पराजय झाला तरी चालेल, परंतु भक्तांचा विजय झाला पाहिजे. भीष्म म्हणतात, मी आणि कृष्ण आमच्या दोघांची प्रतिज्ञा पूर्ण झाली. त्यावेळी कृष्णाचे दोन रूपे मी पाहिले. एक कृष्ण रथावर बसून सारथ्य करीत होता, दुसरा हातात चाक घेऊन माझ्यावर धावून येत होता. अर्जुन मूर्छित झाल्यामुळे अश्वरथाला खड्ड्यात नेऊन टाकतील म्हणून भगवंत एका रूपाने रथ सांभाळत होते. त्यावेळी त्यांनी कोणतेही शस्त्र धारण केले नव्हते. भीष्म याचा अर्थ आहे भयंकर. भयंकर कोण? मनच भयंकर आहे हो. म्हणूनच भीष्म म्हणजे मनच होय. अर्जुन जीवात्मा समजावा. मन आवेशयुक्त झाले म्हणजे अतिसंकल्प विकल्प करीत असते. मनच संकल्प विकल्प रूपी बाणांचा वर्षाव करीत असते. त्यामुळे जीवरूपी अर्जुन घायाळ होत असतो. ईश्वर जेव्हा मनाला मारू लागतो तेव्हाच मन अंश होते. भगवंत सुदर्शन चक्राने जेव्हा मनाला मारण्यास धावतात तेव्हा कुठे मन शांत होते? जीवात्मा जेव्हा परमेश्वराला शरण जातो तेव्हा तो देवच मनाला शांत करतो. मन जर संकल्प विकल्प करण्याचे सोडून देईल तर ते आत्मरूपात तदाकार होऊ शकेल. तेव्हाच जीवाला शांती मिळेल. जी स्तुती भीष्माने केली ती अनुपम आहे, पाठ करण्याजोगी आहे. तिला भीष्मस्तव राजस्तोत्र असेही म्हणतात.
त्यानंतर उत्तरायणात भीष्माने देह ठेवला. भीष्माचार्य भगवत रूपात तदाकार झाले, ते कृतार्थ झाले. उत्तरायणातील मृत्यूचा अर्थ आहे ज्ञानाच्या किंवा भक्तीच्या उत्तरावस्थेत परिपक्व दशेत झालेला मृत्यू. कित्येक पापी लोक उत्तरायणात मरतात पण त्यांना सद्गती मिळत नाही. कित्येक योगीजन दक्षिणायनात मरतात तरी त्यांना दुर्गती मिळत नाही. दक्षिण दिशेला यमपुरी, दक्षिण दिशेला यमपुरी नरकलोक आहे. नरकलोकाचा अर्थ आहे अंधकार. ज्यांना भगवंताच्या स्वरूपाचे ज्ञान नाही, ज्यांना भगवंताच्या स्वरूपाचा साक्षात्कार झालेला नाही, असे लोक ज्या स्थितीत मरतात त्या स्थितीला दक्षिणायन म्हणतात. संतांचा जन्म तर आमच्यासारखाच सामान्य माणसासारखाच होत असतो, पण त्यांचा मृत्यू मात्र मंगलमय होतो. भीष्म महाज्ञानी होते तरी ते प्रभू प्रेमात तन्मय होऊन वरद पावले. ही घटना मला हेच पटवते की भक्तीच श्रेष्ठ आहे, म्हणून भक्ती करा, भक्ती करा, भक्ती करा. भक्ती निस्वार्थ भावनेने करा, मनात कुठल्याही फळाची अपेक्षा ठेवू नका. साधन भक्ती करता करताच साध्य भक्ती सिद्ध होते. ज्यांच्या मृत्यूच्या वेळी देवगण वाद्य वाजतात त्याचा मृत्यू सार्थ झाला असे समजा. भीष्माच्या प्रयाणाच्या वेळी देवांनी असेच केले होते. जगात असे वागा की कसं वागायचं जगामध्ये किंवा आपल्या परिवारात, आपल्या आजूबाजू, आपल्या गल्लीत, गल्लीबोळात, प्रत्येक ठिकाणी कसं वागायचं बघा. जब तुम आये जगत में, जब तुम आये जगत में तो वह हंसा तुम रोये, वह हंसा तुम रोये, ऐसी करणी कर चलो तुम हसो जग राये, तुम हसे जग राये. मानवी जीवनाची अंतिम परीक्षा मृत्यूच होय. ज्याने जीवन सुंदर त्याचे मरणे सुंदर, ज्याचे मरण अशांत रीतीने होते त्याचे जीवनही व्यर्थ गेले असे समजावे. ज्याला वेळेची किंमत असते, जो क्षणाक्षणाला सुधारत असतो त्याचेच मरण मंगलमय होते. म्हणूनच परत परत सांगायचे वाटते, आयुष्य जे संपलं ते संपलंय, पण पुढील आयुष्य किती ते आपणा तुम्हा आम्हा कोणालाही माहीत नाही. म्हणूनच आजपासून, आता ह्या क्षणापासून आपण जास्तीत जास्त चांगलं वागायचा प्रयत्न करायचं, निस्वार्थ भावनेने कार्य करायचं, फळाची अपेक्षा करायची नाही, त्याचेच मरण मंगलमय होईल. गेलेली संपत्ती पुन्हा मिळवता येते, पण गेलेला क्षण मात्र पुन्हा मिळत नाही. प्रत्येक क्षणाचा जो सदुपयोग करतो त्याचाच मृत्यू मांगलिक होईल. म्हणूनच त्रिवेणीचं ब्रीदवाक्य काय? आनंद घ्या, आनंद द्या, आपला आनंद आपल्या हातात. कणाकणाचा क्षणाक्षणाचा सदुपयोग करा. एकही कण वा क्षण वाया घालू नका. कणाचा जो दुरुपयोग करतो तो दरिद्री बनतो. वेळ खर्च करणारा जीवन बिघडवतो. प्रतिदिन संयम वाढावा. प्रतिक्षण जे देवाचे स्मरण करतो त्याचा मृत्यू मांगलिक होतो. भीष्म आजीवन संयमी होते. संयम वाढवून सतत भगवंताचे स्मरण करणाऱ्याचे मरण चांगले होईल. जीवनाचा अंतकाळ मोठा कठीण आहे. त्यावेळी भगवंताचे स्मरण होणे सोपे नाही. सदोदित भगवंताचं नाव तुम्ही घेत राहिला तरी भगवंताला आवडत नाही. योग्य वेळी, योग्य काळी, योग्य समयी भगवंताचं नाव घ्यावं. म्हणून सकाळ, दुपार, रात्री, त्रिकाल संध्या. बघा, आपले बाळसारखं आई आई करत असला तर आपल्याला आवडत नाही, तसंच भगवंताला पण आवडत नाही. जन्म जन्म मुनी जतन कराही, अंत राम काही का आवत नाही. सर्व जीवन ज्याच्या ध्यासात गेले असेल तेच अंतकाळी आठवत असते. जर तुम्ही शेवटपर्यंत भगवंताचं नाव घेतलं नाही, अंतसमय भगवंताचं नाव घ्यायला घेतलं तर तुमच्या मनात बोलताना राम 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 येणार नाही, तर मरा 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 शब्द येईल. ईश्वर त्या वेळेपर्यंत कृपा करीत नसतो की जोवर मनुष्य स्वतः काही प्रयत्न करत नसतो. सर्व जीवन भगवंताच्या स्मरणात गेले. अंतकाळी जरी त्याचा विसर पडला तरी देवच त्याला स्मरण देतो. सत्कर्म कधी व्यर्थ जात नाही. सत्कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. किती दिले काय दिले पेक्षा कसं दिलं काय दिलं कुठल्या भावनेने दिलं याला खूप महत्त्व आहे. भक्ताला जरी माझा विसर पडला तरी मी त्याला विसर पडू देत नाही, असे भगवान म्हणाले. भीष्म पितामहाच्या मृत्यू मंगलमय करण्यासाठी स्वतः द्वारकाधीश तेथे आले होते. भीष्मांनी आपल्या ज्ञानावर विश्वास न ठेवता कृष्णाला शरण गेले होते. भीष्माच्या मृत्यूने युधिष्ठिराला दुःख तर झालेच, पण त्यांना सद्गती मिळाल्याचा आनंदही झाला. धर्मराज राजसिंहासनावर बसले. हस्तिनापुरामध्ये त्यांच्या राज्यात दुष्काळ पडला नाही. अनादृष्टी अतिदृष्टी झाली नाही. धर्मराजाच्या राज्यात कुणी उपाशी नव्हता, कुणी आजारी नव्हता. धर्माच्या मर्यादा पाळणारा कधी दुःखी आजारी नसतो. अनेक जन्माच्या भोगवासना अजून मनात कायमच असतात. त्यांचा समूळ नाश तर होऊ शकत नाही, पण विवेकाने उपभोग घ्याल अंतकाळापर्यंत इंद्रिय स्वस्थ राहतील. धर्माच्या मर्यादेत राहून जर अर्थ व काम याचा उपभोग घेईल तर कुणी दुःखी होणार नाही. संयम सदाचार वाढले नाहीत तर धनसंपत्ती आनंद देऊ शकणार नाही. सूत सावध करतात. धर्माच्या राज्यात धर्माचे शिक्षण दिले जात होते. आरोग्यम भास्करात इच्छेत मोक्ष इच्छेत जनार्दनात. सूर्योपासना.
या ठिकाणी हा भाग संपूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.